दीदी को करते ना, देखो, ये देखो, ये देखो, केतर के लिए तुमने देखो.
बघितलं का किती? बघितलं का? फिंगर्स, हँड, ये है हँड, हँड. मला कसं शिकवते बघा उलट.
फिंगर.
फिंगर्स. ओके, सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयूने आता बेड साफ केलेला आहे. बेडरूममध्ये आहे मी. पूर्ण बेड असा साफ करून ठेवलेला आहे. तर गायुराणी, पिलू, सोनू कुठं बसले तुम्हाला त्यांना पण भेटवते. तर चला, सोनू पिलूचा अभ्यास चाललेला आहे खूप कडक धमाल. म्हणजे आता एक्झामची तयारी चालू आहे. माझी रुटीन स्टार्ट आहे तुम्हाला, त्यामुळं व्हिडिओमध्ये जास्त करून मी होते तेवढे टाकते. गायुराणी पण डिस्टर्ब करत आहे. सोनूला उठवून पळवलंय. सोनू, हाय करते बेटा, हाय हॅलो करो. ये लाला, ये देख ऊपर थोडा. हाँ, तो लाला लिहितोय. कौन सा पढ़ाई कर रहा है राजा?
सायन्स.
सायन्सचा पढाई चाललेला आहे माझ्या बाबाचं. माझा बाबा लई हुशार आहे. <laughs> तर बघा, बसला येड्यासारखा. हे बघा, बारकं कार्टून त्याचे चेहरे. हा, थांबा. हे बघा, मध्ये येते ना. हे बघा, हाय हॅलो करो, हाय हॅलो करो, जल्दी जल्दी जल्दी. आणि हा, ये देखो, ही पण राजाला राजकुमारी खूप चांगली आहे. राणी, राणी बिटिया ही सगळ्यात राजकुमारी लहान बघा ही तर.
दीदी को करते ना, देखो, ये देखो, ये देखो, केतर के लिए तुमने देखो, सगळे के लिए देखो.
गिर गई, गिर गई, गिर गई. बघा, तिचं गिरला. तर दादा तेरी चेअर थी ना, तिथं दादा बसलेला, दादाला हाकलून काढलं बघा.
बार बार हमें रखनी
हा, तर ही बघा, ही दादाने ही तुझ्या बॅगेतलं काढून आता ठेवलेलं आहे. आता साफसफाई करायला लागणार आहे मला.
एग्जाम में ना पूरा ऐसा दिमाग खराब हो गया हमारा, रखा कहाँ है, समझ नहीं आ रही है.
हा, तर लालाला पळवलं इकडं. लाला, कर राजा, कर. आणि हे तर राजकुमारी दोघीचा आता अभ्यास चाललेला आहे. तर दोघी अभ्यास करत आहे, मी कामं करते. आता ह्यांचा पडदा लावूया आपण फटदिशीन. दादा, चलो करो. ही पडदा लावून आपण निघूया. हाय, बाय बाय बाय. हां, दादा बाय. ये लाला, बाय. तर चला, मी पडदा लावते त्यांचा आणि तिथनं उठवते गायूला. तर आता मी चालते रुटीनला लावते माझं काम. किचन पडलेलं आहे असं, तुम्ही जोईचं बघू शकता, किचनमध्ये असंच आहे. आणि हे चाय वगैरे झालेलं आहे, आपलं चाय पाणी सगळे झालेलं आहे. तर हे बघा चाय वगैरे आणि चोकोचा पॅकेट घेऊन. चोकोच कुणाला आवडते? चोकोच खाल्लेला आहे कुणी आणि कुणी चाय पेलेला आहे माझ्याबरोबर. <coughs> पाणी लावलेलं आहे. दोघांची आंघोळ झालेली आहे. गायूची राहिली फक्त आणि माझी राहिलेली आहे. दही लावलेली, माझी दही लागलेली नाही, नॉर्मल लागलेली आहे रात्री. तुम्ही बघू शकता. तर लागली, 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 लागली. थोडीशी हीटर लांब आहे, तर मी ठेवलेलं आहे असं. तर ह्याला झाकून ठेवते असं, आहे का नाही? तर हीटरला असं ओढते. तर बघा, लांब ठेवायचं थोडं. आणि फॅन लगाया क्या?
हवा कहाँ से आई? तर चला, कामाला लागते. भाजी बनवायची आपल्याला आज. ही बघा, ह्याच्यात आहे काही, तुम्हाला खोलून दाखवते मी. तर थांबा, ह्याच्यात खोलूया आपण. ह्याच्यात निघाल आता तुमच्यासाठी भयानक <laughs> भेंडी. पिल्लू भेंडीसाठी पूर्ण वेडी झालेली आहे. तर भेंडी, हां, भेंडी धुवून आणते मी. तिला भेंडीला धुण्यासाठी मी आपली ही चाळण घेतलेली आहे. भेंडी ह्याच्यात. हा बेटू, हा बेटू, ही बघा, ही बघा, बारका आलं, बारका बारका आलं. का करायचं किस ते गाया गाला बघा, गाला पळालं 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 पळालं. ते काय नाही, हिटर साईडला आहे. तर चला, मी नळ नळ खोलते आणि ह्याला छानपैकी धुवून घेते. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही, मी मस्तपैकी धुवून घेते ह्याला, आपल्या भेंडीला छानपैकी पाण्यात मी. हां, थांबा, धुवून घेत. तर भेंडीला धुवून घेतलेलं आहे. पाणी नितरण्यासाठी मी असं थोडं तिरकं करून इथं जाळी ठेवते, कारण पाणी नितरून जायला लागेल आणि तोपर्यंत आपण दुसरं
तर किचनमध्ये जाते आता. हे आपल्याला का नाही, किचनमध्ये आले, गायूला पण आणायचं आहे खेळवायचं. लसूण घेतलं, प्लेट घेते एक, कारण आपल्याला भेंडी वगैरे पुसून वगैरे कापायला. आता चॉपर घेतला, टमॅटो काढते फ्रीजमधून एक. तर फ्रीजमध्ये ठेवलेला आहे टमॅटो बरं का. तर घेतला एक टमॅटो मी गायू.
टमाटर है.
हाय गो, हाय.
टमाटर है.
हां हां, टमाटर.
ये है टमाटर. ये आपका चाकू.
हाँ.
आपकी ये चाकू है.
बाय करो. हाँ, मैंने पेन लिया, चाकू है. तर गाई आली होती पॅन्ट घेऊन. बाय करतो, गेली बघा गाई. <laughs> हाय, बाय करतो, बाय. हां, जावा जावा. हां, मी रूम आपल्या मेकअपच्या रूममध्ये आलेली आहे. तर तुमच्या जावाई बापूंना संगतीला घेतल्याशिवाय आपण कामं करू शकत नाही, कारण त्यांच्यामुळं नाही. टिकली लावून घेऊ आपण. टिकली लावून घेतल्याशिवाय, टिकली लावली हा ना. हे बघा, आपलं मेकअप रूम आहे ही. तर निघते मी बाहेर. काय करू, मुलांना बघत बघत कामं करावी लागतात. कुठं काय होतंय, काय निघून पडतंय, शेंदूर आहे का हाय. तर पंडितराज आमचे तुम्हाला माहीत आहेत कुठं आहेत. तर चला, कामाला लागते फटाफट.
तर मी सगळं घेतलेलं आहे. कोथिंबीर आता निवडून घेते. आपल्याला छानपैकी मसालेदार आता भेंडी बनवायची आहेत. सोनू पिलूला खूप आवडते बरं का. टमॅटो एक कापून घेते, कोथिंबीर निवडून घेतलेली आहे मी आणि लसूण पण सोलून घेते एक कुडीचा हा छानपैकी फटदिशीन आणि लवकर आता जेवायला.
चला, लसूण एवढा सोलून घेतला. लसूण जादा खाण्याचं थोडं खायचं थोडं अवॉइड करू, कारण लसूण खूप महाग आहे. तर कोथिंबीरसुद्धा मी चांगली छानपैकी इथं निवडून घेतलेली आहे. एक टमॅटो कापून घेतलेला आहे. आपण ठेवलेली आहे भेंडी. तर भेंडी माझी धुवून ठेवलेली, भेंडीतलं पाणी नितरलेलं आहे. आता ह्या भेंडीला मला पुसून घ्यायचं आहे. त्याच्या आधी काय कामं आहेत ती पूर्ण करते, पण हळूच मी काय सोनू पिलूला कशी बघायला जाते बघा. तर चला, तुम्हाला दाखवते. बघा, अशी बसलेली असते.
त्यांना मी अशी मधून कॅमेरा का नाही जवळ घेऊन करत असते, म्हणजे बघत असते चोरून चोरून काय चाललंय.
तर आता मी थोडंसं ना ही बेडशीट आहे ना बाहेर सुकवते थोडंसं, तुमच्या जावई बापूचे आहे. थोडंसं बाहेर सुकवलं, हवा खाल्लेलं की बरं वाटतं ना. तर चला आता किचनमध्ये मी आले, थोडं मीठ घेतलं 1 टेबलस्पून आणि थोडंसं पीठ घेते. ही बघा पुसणी, मी पाय पुसणी शिवलेली, किती छान वाटते, मागं सरते. आणि आपण घेऊया आता पीठ मळून छानपैकी, कारण आता आपल्याला रोटी पराठे सोनू पिलूला तिघे भावांना मी चपाती बनवते आणि स्वतःला रोटी बनवते, हे तुम्हाला माहीतच आहे. तर छानपैकी आता मी बनवून घेते. गायू हाय खेळत, त्यांना अभ्यास नाही करून देत, त्यांच्या आधी म्हणजे बसती शांत, ती जी पण लर्न करल ना तीच ही पण बडबडती मागं मागं, म्हणून तिला गायूला आणायची आपल्याला इथं.
तुमच्या जयूच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी पोचले किचनमध्ये. किचनची कामं दोघी बहिणी येऊन बसल्या, त्यांचा अभ्यास झाला. करो जाओ करो जाओ. ते बॅक बकेट खूप लांब असते पण कॅमेरा दिसतं जवळ, तसं काय नाही. तर चला आता भेंडी एकदम ती ज्या काटे असतात ना त्या भेंडीला साफ करून घेते, पुसून घेते. चला मी आले भेंडी घेऊन. हो का भेंडी साफ धुतलेली, आता पाणी आहे ना भेंडीवर. तर मी एक प्लेट घेतली, एक खलबुदा घेतला लसूण वाटण्यासाठी आणि हे नॅपकिन घेतले आपली भेंडी पोसण्यासाठी.
तर आता भेंडी छानपैकी पुसून घेते, त्याच्या आधी लसूण वाटून घेते. खलबुद्यात आपण सोलून घेतलेलं लसूण वाटून घेते फटाफट. भेंडीला सर्व छानपैकी पुसून घेते. पाणी हटवायला म्हणजे भांडी भेंडीवर खूप सारे पाणी आहे, त्याला पुसून काढल्यानंतर मग छानपैकी भेंडी बनती. त्याच्यात म्हणजे असं ही राहत नाही, खुली खुली बनती. तर भेंडी आपले पुसून झालेले आहेत छानपैकी, आता चिरायच्या आहेत. कशी चिरते ही नक्कीच बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी चिरायची पण पद्धत.
भेंडी इतकी छानपैकी पुसून झालेली आहे आणि ही बघा अशी मी चिरणार आहे. तर चिरताना हे बघा अशी करायची, म्हणजे तुम्हाला जी पिलू सोनूला असे लय आवडते मसालेदार भाजी. ही भेंडी ऑलरेडी आपण रेसिपी टाकलेलीच आहे. किशोर्या बघा किती दमवतोय मला.
मम्मी उस स्टेशन पे कुछ है तो नहीं ना?
ए पिलू क्या करेगी उसको?
वो मेरा आंसू पोंछने आई है.
बघ
मर गया.
बघा
मम्मी मुझे मारा.
बघा त्याचं शेवट बसतंय.
मम्मी
कसं करतो
मम्मा मुझे मारा, मुझे इधर पे मारा.
बघितलंय का? लय जीव बाबा. ए पिलू जावा पे पडाय पे तुझी येऊन बसलेत दोघी शेकत.
अशाच दिवस. तर सोनू बसलाय अभ्यासाला छानपैकी. हा दोघी आता.
अरे मम्मी, चुगली मत लगाओ. देखो, मैं बहुत अच्छे से पढ़ाई कर रही हूँ, मैं साइड
तू कहाँ आहे? तू कहाँ गई?
बताओ, मत बताओ. हाँ, मैं बहुत अच्छे से पढ़ाई कर रही हूँ।
बघितलं का पिलू कशी करते? मी नाही तेरी भेंडी.
आप सभी सुन रहे हो क्या?
भेंडीसाठी आली बघा पळत.
मैं आप सभी को बताना चाहती हूँ, मैं बहुत अच्छे से पढ़ाई कर रही हूँ.
बघितलं का, ऐकते का? तर ही अशी बारीक बारीक चिरून घ्यायच्या भेंडी बरं का मस्तपैकी. तर मी चिरून घेते भेंडी आणि भेंडी खायला नक्कीच या जयूच्या हातच्या मस्त मस्त. गायू पिलू राणीची आता चाललेली आहेत बाता बिता. आज तर पिलू दातच चावत बसली इथं खायला भेंडीमध्ये. जल्दी बनाव ना मम्मा, जल्दी बनाव. तर मी म्हटले गरम गरम बनवते. तर चला, मी अशी सर्व अशीच कापून घेते भेंडी. बारीक म्हणजे बारीक एकदम अशी कटिंग करून घेतलेली आहे भेंडी मी. हो का, छानपैकी अशी भेंडी कटिंग करून घेतली. लसूणचा पेस्ट बनवून घेतलेला आहे. ह्या आहे आपली हिरवी मिरची कटिंग करून घेतलेत पाच सहा. एक टमॅटो बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता लावते फोडणी. आणि गायू राणी, पिलू राणीला दुसऱ्या रूममध्ये बसवले आणि सोनूला मोबाईल हवा आहे. तर चला, मी सांगते. जिरं पावडर, धनिया पावडर आणि सब्जी ही आपलं ही आहे हळद आणि सब्जी मसाला, लाल मिर्च पावडर, जिरा आणि ही आहे मोहरी आणि ही आहे मीठ. तर मसाला घेण्यासाठी एक टमॅटो घेतलेला आहे, चार पाच आपले हिरवे मिरच्या कापून घेतले, धनिया घेतलेला आहे आणि ही भेंडी आपली अशी बारीक कापून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतलेली आहे आणि बनवायची आहे आपल्याला. आणि ही अद्रक लसणचा म्हणजे लसणचा पेस्ट आहे. तर चला, आता स्टार्ट करते मी बनवण्यासाठी.
भेंडी रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, नक्कीच टाकीन व्हिडिओ. मी अवॉइड केलं, गायूला घेऊन आले. गायू किती इंग्लिशमध्ये बोलते ही नक्की बघा, कारण भेंडीची भाजी परत बनवायचं ठरवलं, कारण गायूला आणलं, आंघोळ घातले. तर नक्की सांगा.
दो, ढक्कन लगा दो. ढक्कन म्हणजे बटन, बटन बोलते हैं, ढक्कन बोलते त्याला. बटन क्या बोलते हैं? बटन. तो बोलो, गुड मॉर्निंग, आप कैसे हो? बोलो, हाय एवरीबॉडी.
मैं बात करूँ.
बघा, by the view, by the view. तर चला, मम्मा आहे. आता आंघोळ झालेली काय?
मम्मा नहीं.
हाँ.
मम्मी होता है.
मम्मी नहीं, मम्मा नहीं, मम्मी होती है. ओके, समझ में आया क्या नहीं?
मम्मी नहीं, मम्मा है, मम्मा.
बघितला, मम्मी नाही. हा, ओके. तर चला, गायू आता शेंडी घातलेली मी घालून गायला का नाही आणि लगा देते ना बेटा. तर गायूचं का नाही बॉडीला लावलेला आहे आणि चोटी घालूनच आंघोळीला नेली होती. तर आता पायाला केपरी छोटीशी पॅन्ट घातलेली आहे. बघितलं का किती?
लगा दो.
बघितलं का? मुंह पे लगा दो. फेस बोलते इसको. क्या बोलते हैं? फेस.
नहीं, पैर होता है.
हाँ, फेस होते हैं.
ये होता है पैर.
फिंगर है ये, फिंगर्स.
फिंगर से.
फाइव फिंगर्स, हँड है ये, है हँड, हँड. मला कसं शिकवते बघा उलट.
फिंगर से फिंगर.
फिंगर्स बघितलं का ते? Hand, hand, fingers.
Finger से
हाँ, हँड सही है. Okay okay, right right. Leg काय? Leg, leg, leg. This is leg, this is leg. हाँ, लेग है, लेग. हाँ, this is peacock.
Peacock.
This is peacock.
Peacock.
हाँ.
ये पैरोट है.
पॅरट. तर चला, गायराणीचं झालेलं आहे आता. तर आता मी हा. आता काजल बिजल नाही आता लावायची हळूहळू गरमीत, कारण थंडीत जास्त तिला हे हाँ, सिखा दो.
सिखा दो.
Okay, P for peacock.
Peacock.
Parrot. Birds है वो, बर्ड्स चार्ट है. क्या है? Birds chart. Cock, cock. Crow.
को.
हा, तर चला, परत शिकवते ह्याला, काम करून घेते. हा हा तर टावेल ही कपडे धुयाचे आहेत गायूची, मग आंघोळ घालून आली. मला पाणी ठेवून. पीकॉक.
ये पीकॉक.
हाँ, जाओ दीदी के पास जाके ड्राइंग बनाओ, ठीक है? आप पढ़ाई करो, मैं आ रही हूँ, ठीक है? बाय करो तो, इधर आओ, बाय करो, बाय लव you करो. आली बघा.
Bye you.
धन्यवाद, काळजी घ्या.